New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील पुरवठा कार्यालयात कायमस्वरूपी अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाने प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेतली. यावेळी मागणीचे निवेदन प्रांताधिकारी चौगुले यांना देण्यात आले. तसेच पुरवठा कार्यालयात कायमस्वरूपी अधिकाऱ्यांची नेमणूक न केल्यास आचारसंहिता संपल्यानंतर कार्यालय बंद करण्याचा इशारा देण्यात आला. इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर असून कामगार वर्ग मोठा आहे. मात्र शहरातील पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षण अधिकारी नसल्यामुळे गोरगरिबांची अनेक कामे प्रलंबित आहेत. अनेक कुटुंबांना प्राधान्य कुटुंबात नाव नसल्याने त्यांना धान्य मिळत नाही. याबाबत कार्यालयात अर्ज करूनही त्यांना धान्य मिळाले नाही तर ऑनलाईन पद्धतीमुळे गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक जण कामे सोडून पुरवठा कार्यालयाकडे हेलपाटे मारत आहेत. पुरवठाबाबत तक्रारी मांडायच्या तरी कोणाकडे असा सवाल उपस्थित झाला आहे. शिधापत्रिकेमधून नाव कमी करणे, वाढवणे, विभक्त करणे आदी प्रक्रिया ऑनलाईनमुळे प्रलंबित आहेत. त्यामुळे येथे कायमस्वरूपी पुरवठा निरीक्षण अधिकारी असणे आवश्यक असून त्याची नेमणूक करावी, अन्यथा बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. शिष्टमंडळात भरमा कांबळे, ए बी पाटील, सदा मलाबादे, दत्ता माने, आनंदा चव्हाण, धनाजी जाधव, रामचंद्र सोदंते, अमित कोरवी आदीसह कार्यकर्ते यांचा समावेश होता.